मुरक्या बंधू यांचे साई ॲग्रो स्पायसेस एडिबल प्रोडक्ट्स private limited कृषी बाजार, गट नंबर 33, सातेफळ तर्फे आरळ वसमत परभणी रोड, हयातनगर फाटा येथे. हिंगोली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध असलेले लक्ष्मीनारायण उर्फ गुड्डू शेठ मुरक्या यांनी साई ॲग्रो स्पायसेस एडिबल प्रोडक्ट्स private limited या नावाने सुरू केलेल्या कृषी बाजाराचा शुभारंभ 14 ऑगस्ट रोजी करण्यात आला. यावेळी वसमत तालुक्यातूनच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातून मान्यवरांनी तथा शेतकऱ्यांनी यावेळी भेटी दिल्या. यावेळी मुरक्या बंधू यांचं स्वागतही यावेळी मान्यवरांनी केलं. या कृषी बाजारामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला. त्या मालाचे शेतकऱ्यांना तात्काळ पैसे मिळावे यासाठी मुरक्या बंधू यांनी हा कृषी बाजार सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली. नुकताच 14 ऑगस्ट रोजी कृषी बाजाराचा हयातनगर फाटा येथे आज रोजी भव्य शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभ प्रसंगी येथे शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या सुविधा, शेतकऱ्यांच्या आलेल्या या कृषी बाजारामध्ये मालाला योग्य भाव मिळावा यासाठी देखील यावेळी माहिती देण्यात आली. यावेळी परमपूज्य संत बाबाजी जगदीशजी महाराज नांदेड यांच्या हस्ते सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सत्यनारायण देवतांची महापूजाचे आयोजनही करण्यात आले. यावेळी आलेल्या शेतकऱ्यांना तथा मान्यवरांना भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
समजा 10 वाजता ट्रॅक्टर गाडी वगैरे त्यांचा माल आला तर आम्ही त्यांचा भाव वगैरे करून, त्यांचं समाधान करून दुपारी 2-1 वाजेपर्यंत त्यांना पेमेंट देऊन हे करणार आहे.
तुमच्या फॅक्टरीमुळे?
फॅक्टरीमुळे हेच फायदा आहे की शेतकऱ्याला डायरेक्ट आपल्या फॅक्टरीला क्वालिटी. आता इथं लॅब टेस्ट बी टाकायलो मी, हळदीचे कर्क्युमिन टेस्ट, हळदीचे अरोमा, हळदीचा सर्व काही प्रकारचे टेस्टिंग इथं टाकायलो मी. त्याच्यातून आम्हाला बी त्याच्यात व्यवहार आणि चांगलं पारदर्शक काम करण्यामध्ये मदत भेटेल.